हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ आहे खास त्या लेडीजसाठी ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्या घरी असतात, म्हणजे घर सांभाळतात. घरी असणं म्हणजे फ्री आहात असं नाही, अजिबातच नाही, कारण की घर सांभाळणं हे पण खूप मोठं काम आहे. आणि ज्या घर सांभाळून बाहेर जॉब वगैरे करतात त्या तर ग्रेट आहेतच, पण ज्या घर सांभाळतात त्यासुद्धा कमी नाहीत. तर त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. माझी एक मैत्रीण आहे, ती ती सध्या काम शोधत आहे काहीतरी घरी बसून करता येईल असं. तर बघा, मागच्या महिन्यातच मी एका माझ्या दुसऱ्या मैत्रिणीला एका ऑफिसमध्ये ॲज अ रिसेप्शनिस्ट म्हणून जॉब म्हणजे तिला मी शोधून दिला होता आणि ती खूप हॅपी झाली. आता ही जी दुसरी आहे तिला पण असं वाटायला लागलं की अरे, जर ही करू शकते तर मग आपण पण करू शकतो. दोघींचे एज्युकेशन सेम आहे, पण एक प्रॉब्लेम असा आहे की जिला मी आता जॉबला लावलेला आहे ती तिच्या घरी तिची सासू वगैरे आहे मुलीला सांभाळण्याकरता, पण ही जी दुसरी आहे तिला पण जॉब करायचा आहे. तिच्या घरी कोणी नाही, म्हणजे ती ती तिचे हजबंड आणि तिची मुलगी इतकेच जणं घरी आहेत. आणि बेबीसिटिंगमध्ये ठेवायचं म्हटलं तर तितका पेमेंट तिला भेटणार नाही. आजकाल कुठेही तुम्हाला ठेवायचं म्हटलं बेबीसिटिंगमध्ये तर 3 ते 3,500 रुपये वगैरे घेतात मुंबईमध्ये तरी. 5-6 हजार कमावणार, त्याच्यातले अर्ध जी सॅलरी आहे ती तिकडेच जाणार. त्याच्यामुळे तिला असं काहीतरी करायचं आहे की घरी सांभाळून मुलीला ती करू शकते. तर मी बरेचसे तिला म्हणजे असं कामं सांगितली की हे हे तू करू शकते. पण कसं असतं बघा, आपण जेव्हा शिकलेलो असतो ना तेव्हा आपल्याला कमी प्रतीचं जे काम आहे ते करायची इच्छा होत नाही. आता ती कामं सारखी असतात, काम हे काम असतं, त्याच्यात कमी मोठं छोटं असं काही नसतं. पण एक मेंटॅलिटी आपली अशी तयार होते की मी तर शिकलेला आहे, मग मी हे काम का करू, हे तर अडाणी लोकं कामं करतात असं वगैरे. तर मी सजेस्ट केलं की तुला जर जॉब करणं शक्य नाही आणि 12thपर्यंत तिचं काहीतरी एज्युकेशन झालेलं आहे, तर रिसेप्शनचा तिला जॉब कुठेही मिळेल, टेलिकॉलर वगैरे भेटेल, पण तिला ते करणं शक्य नाही, मुलीला सांभाळायचं आहे त्यामुळे. तर मग तिला म्हटलं की तू एखादा घरी स्वयंपाकाचं काम करू शकते, कारण की बघा आजकाल बऱ्याच महिला ज्या आहेत ना त्या जॉब करतात. तर जॉब करून आल्यानंतर घरातलं पुन्हा सगळं जेवण वगैरे बनवायचं थोडं हेक्टिक होऊन जातं. तर अशा वेळी ते लोकं जेवणासाठी मेड लावतात, म्हणजे कामवाली लावतात. तर बघा, आमच्या सांगितलं मी तुम्हाला मागे देखील, आमच्या बिल्डिंगमध्ये देखील काही अशा लेडीज आहेत ज्या दुसऱ्यांच्या घरी जाऊन जेवणाचं काम करतात. त्यांची स्वतःची घरं देखील आहेत मुंबईसारख्या ठिकाणी, तरी देखील त्या हे काम करतात. त्यामुळे कुठलंही काम कमी किंवा जास्त असं नसतं. तर तिला हे पटलं नाही. ती म्हटली की नाही, आपण आता शिकलेलं आहे तर आपण असं जेवणाची कामं वगैरे कशी करायची. आणि जर तुम्ही कुठेही असं जेवणाचं काम केलं ना, 3 ते 4 हजार रुपये एका वेळेसचे जेवणाचे घेतात. तर जर घरात माणसं किती आहेत त्याच्यावर पण डिपेंड आहे. कमीत कमी 3 ते 4 माणसं असतील तर 3-3.5 हजार डेफिनेटली घेतात. तर तिला म्हटलं की तू संध्याकाळच्या वेळी तिचे मिस्टर घरी येतात 5 वाजता, तर तिला म्हटलं तू एखादं संध्याकाळच्या जेवणाचं काम घे, जेणेकरून तू 2 तास तिकडे जाऊन स्वयंपाक करून येऊ शकते, तोपर्यंत तुझे मिस्टर आहेत, मुलीला सांभाळण्यासाठी आणि मग तुला पण वेळ भेटेल दिवसभर तिच्यासोबत आणि फक्त 2 तास तुला काम करायचं आहे पर डे. पण तिला ते नाही पटलं, कारण की आपली एक अशी मेंटॅलिटी झालेली असते, त्यामुळे आपल्याला नाही ते करायची इच्छा होत. तसंच तिच्या बाबतीत देखील झालं. मी तिला खूप समजावलं. सध्या तरी ती नाही म्हटली, पण मी तिला हळूहळू समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी प्रत्येकाला सांगते की बघा, आपण जेव्हा स्वतः कमवतो ना, त्याचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. तुम्ही जरी तुम्हाला एखादी साडी आवडली, मिस्टरांकडून तुम्ही ती घेतली पैसे घेऊन, तर त्याचा आनंद जो आहे त्याच्यापेक्षा जर तुम्ही स्वतः कमवलेल्या पैशातून ती घेतली ना, तर तुमचा आनंद जास्त असेल. आणि आपण जर घरबसल्या 2 पैसे कमवत असेल तर त्याच्यात छोटं काम मोठं काम असं बघण्याची काय गरज आहे? आणि आपल्याला काय वाटतं त्याच्यापेक्षा लोकं काय म्हणतील याचा आपण विचार जास्त करतो. आता मला सांगा, हे लोकं तुमच्या घरी जर पैसे कमी पडले तर किराणा भरून देणार आहेत का? जर आपण काही काम करून आपल्याला 2 पैसे मिळत असतील, अडचणीच्या वेळेस आपल्याला ते पैसे उपयोगी येत असतील, तर मग लोकांचा विचार का करायचा? जेवण बनवणे म्हणजे एकदम पण तसं काही खराब काम नाही आहे, पण त्याच्यापेक्षाही जर घरची लादी वगैरे भांडी हे करणं असेल तरी त्याच्यात जर तुम्हाला पैसे मिळत असतील, तुमचा कुठेतरी वेळ सत्करणी लागत असेल, तुमच्या घराला तुमच्या संसाराला जर काही मदत होत असेल, तर मग लोकांचा विचार का करायचा? तर मी तिला खूप समजावून सांगितलं. त्याच्यानंतर तिचा पुढचा प्रश्न होता की मग कुठे जायचं, कोणाला विचारायचं की मला असं जेवणाचं काम भेटलं वगैरे. तर इच्छा असेल तर मार्ग नक्कीच दिसतो. जसं मी तिला म्हटलं की मी त्या मैत्रिणीला जॉब लावला, तसं कोणालाही आपण विचारू शकतो. म्हणजे ते इच्छा असेल तर मार्ग आपोआप दिसतोच. तिला म्हटलं आधी तू ठरव की तुला हे काम करायचं आहे की नाही करायचं, त्यानंतर मग पुढचं जे काय आहे शोधण्याचं वगैरे काम आहे ते मी करेन. त्यामुळे मी तुम्हाला देखील सांगते की जे कोणी मला बघतायत हाऊसवाईफ असतील तर कुठल्या ना कुठल्या कामातून आपल्याला पैसे कसे मिळतील याचा तुम्ही नक्की विचार करा. कारण सध्याच्या काळामध्ये प्रत्येक स्त्रीने फायनान्शियली इंडिपेंडंट असणं खूप गरजेचं आहे. उद्या कशीही वेळ आली तरी आपण स्वतःच्या पायावर ठामपणे उभं असणं खूप गरजेचं आहे. तर हेच मला तुम्हाला देखील सांगायचं होतं. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.